नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातील जेऊर येथील. अक्कलकोट तालुक्यातील जेऊरला देखील काल रात्रीच्या मुसळधार पावसाने जोरदार तडाखा दिला असून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाण्याचा प्रवाह चालू आहे. अक्षरशः पिके वाहून गेलेली आहेत. आपण पाहू शकता, पंचनाम्यासाठी गेलेल्या अधिकाऱ्यांचाही अक्षरशः दमछाक होत आहे. त्यांना शेतामध्ये चालता सुद्धा येत नाही. हे दृश्य आपण पाहू शकता अक्कलकोट तालुक्यातील जेऊर येथील. काल रात्रीच्या मुसळधार पावसामुळे अक्कलकोट तालुक्यातील काही गावांना जोरदार तडाखा बसला असून शेतामध्ये पाणी शिरल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. काल रात्री 9 वाजल्यापासून अक्कलकोट तालुक्यात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस पडला. यामुळे अनेकांच्या शेतामध्ये पाणी शिरल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे.